महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी CT India न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, CT India News परिवार.
जांबूत येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांबूत येथे 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. या स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांकडून विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. विद्यार्थ्यांकडून प्रभात फेरी काढण्यात आली. स्वातंत्र्य दिन हा प्रत्येक भारतीयांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अगदी सकाळी 7 वाजताच शाळेच्या प्रांगणात उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी ध्वजारोहणाची सर्व तयारी केली. स्वातंत्र्य दिनानिमित्त मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला. शाळेच्या वतीने वर्षभरात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबविले जातात. याप्रसंगी मंडल अधिकारी गणपतराव बदर, माजी पंचायत समिती सदस्य वासुदेव जोरी, सरपंच दत्तात्रय जोरी, उपसरपंच राणी बोर्हाडे, माजी मुख्याध्यापक सतीश फिरोदिया, माजी सरपंच बाळू शेठ फिरोदिया, माजी सरपंच बाबा फिरोदिया, कैवारी फाउंडेशन उपाध्यक्ष कचर गायकवाड, नाथा जोरी, बाळासाहेब बदर, राहुल जगताप, ग्रामपंचायत सदस्य सुभाष जगताप, ग्रामपंचायत सदस्य सुप्रिया जगताप, माजी सरपंच सुनीता राऊत, दशरथ जगताप, रोहिदास इसवे, अजय थोरात, विठ्ठल चौधरी, चेअरमन बाळासाहेब पठारे, बाळू जोरी, दत्तात्रय राऊत, जय मल्हार हायस्कूल मुख्याध्यापक सुनील जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक सुरेश शिंदे व शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर आणि आदी ग्रामस्थ उपस्थित होते. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे, जांबूत.